बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ बिजूर व ड्रीम फिटनेस स्टुडिओ भाग्यनगर नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने संवाद पुस्तकाशी आणि गप्पा लेखकाशी या उपक्रमाअंतर्गत आयास या कादंबरीवर चर्चा व आयास या कादंबरीचे लेखक डॉक्टर शंकर विभूते यांची प्रकट मुलाखत ड्रीम फिटनेस स्टुडिओ भाग्यनगर नांदेड येथे आयोजित केली होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अनंत राऊत यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाला प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर जगदीश कदम, कथाकार दिगंबर कदम, कवी महेश मोरे, शाहीर दिग्गू तुमवाड, किशन फोले गटशिक्षण अधिकारी, प्राध्यापक भगवान अंजनीकर, प्राध्यापक कैलास दाढेल, डॉक्टर वैजयंती कस्तुरे, विलास वाघमारे, डॉक्टर नवले मॅडम, जनसंपर्क अधिकारी मिलिंद व्यवहारे यांची उपस्थिती होती. प्रमुख अतिथींचा सत्कार करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर भगवान सूर्यवंशी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सिनियर कोच प्रशांत कराळे यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजक डॉक्टर राम वाघमारे, डॉक्टर विजया दाडेल आदींनी परिश्रम घेतले.
पाहिजे. तर हे वेगवेगळ्या क्षेत्रातल्या संदर्भातलं मी पाहत होतो. म्हणजे कधी कधी असं होतं बऱ्याचदा. पुन्हा मी एका पुस्तकाचा उल्लेख करेन, नाव आठवत नाही, पण त्या पुस्तकात एक वाक्य मला फार आवडलं. पाश्चात्य राष्ट्रामध्ये कथा कादंबरी लिहिताना सुद्धा ज्याच्यावर लिहायचं आहे तिथं वर्षे 2 वर्षे, राऊत सर, वर्षे 2 वर्षे जाऊन अनुभूती घेतात, मग नंतर लिहितात. आमच्याकडे PhD करताना सुद्धा असं मेहनत घेत नाहीत. म्हणजे संशोधन यासाठी मुद्दामून म्हणालो की 2 वर्ष तिथं जाऊन अनुभूती घेणं, म्हणजे जसं श्रीम माटे यांचं पुस्तक होतं, जे स्वतः अनुभूती घेऊन त्यांनी एक उपेक्षितांच्या अंतरंग नावाचं पुस्तक लिहिलं. तर असं अनुभूती घेतल्याशिवाय लिहिता येत नाही, त्यामुळं अनुभूती घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून मी हे सगळं जगणं जवळून बघत होतो. यातले जे पात्र आहेत ते सगळी पात्र माझ्या जवळच्या कुटुंबातली, नात्यातली, आजूबाजूचीच आहेत. नावं दिलेली काल्पनिक आहेत. तसं ते तुम्ही म्हणाला तसं ते डायरेक्ट नावं सांगता येत नाहीत पात्रांची. त्याचा एक मजेशीर तुम्हाला थोडं किस्सा सांगतो आणि पुढं वळतो. माझी कंट्रोल युनिट नावाची कादंबरी आहे, माझी पत्नी इथं बसलेली आहे. ते कंट्रोल युनिट कादंबरी निवडणूक याच्यावर आधारित आहे आणि आता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, कार्यक्रमामध्ये नागनाथ प्रताप सर असं म्हणाले की निवडणूक यंत्रणेवर अशी कादंबरी आतापर्यंत वाचण्यात आली नाही, फार चांगली कादंबरी आहे. असं म्हटल्यानंतर माझी पत्नी वाचायला सुरुवात केली, तोपर्यंत काही वाचली नव्हती ती. आणि असं बऱ्याचदा फार आपल्या साहित्यिकांच्या नशिबी येतं की घरचे लोक वाचतात म्हणून. ती वाचलेली आहे ती. पण वाचल्यानंतर ती काय विचारणार होती माहीत नाही. ती मला म्हणाली की कादंबरी तुमची वाचली, यातला जो बाबुराव भोसले आहे नायक, तो तुम्हीच आहात का हो? तर मलाही थोडंसं मोठेपणा वाटला आणि मी म्हणालो, असं लेखक पात्र उभा करतो पण तो लेखकच कमी जास्त प्रमाणात असतो पात्र म्हणून, असं मी म्हणालो. पण ती पुढं काय विचारणार होती मला माहीत नव्हतं. त्या कादंबरीत एक प्रसंग असा होता, त्या कादंबरीतला नायक त्या महाविद्यालयात ते एका प्राध्यापकासोबत चांगलं जुळतं असं होतं. ती पुढं असं म्हणाली की ती प्राध्यापिका कोण आहे? आता अवघडच आहे असं जर आपण कादंबरीतले पात्र जर शोधत गेलो आणि कोणाच्या आहेत म्हणायला लागलो तर त्यामुळं त्या कादंबरीत आलेली पात्र जरी माझ्या नात्यातली, कुटुंबातली, जवळची असली तरी कादंबरीतली पात्राचं नावाचा उल्लेख करता येत नाही. ती पात्र वास्तवातली आहेत आणि जगण्यातली, जीवनातली आहेत. त्यामुळं जगण्याचा संदर्भ त्या कादंबरीत आलेला आहे.
मी अगोदरच सांगितलं होते की सर एक विनोदी म्हणजे अंगानं लिहिणारे, कथाकथन करणारे लेखक आहेत आणि त्यांची शैली सुद्धा आपल्याला म्हणजे खळखळून हसायला लावणारी आहे. आणि पण ही ज्यावेळेस कादंबरी आपण वाचतो ना त्यावेळेस खरंच खूप गंभीर होतो आपण. म्हणजे जर ही तुम्ही कादंबरी वाचायला सुरुवात केली तर ते त्याचा शेवट होईपर्यंत ते तुम्ही सोडणार नाही हे नक्की आहे. आणि पहिला भाग जो आहे सर, म्हणजे पहिलं जे प्रकरण आहे तर ते पहिलं प्रकरण इतक्या स्पीडनं पळत आहे, म्हणजे अक्षरशः या कथेतला, कादंबरीतला जो नायक आहे संग्राम नावाचा, तो त्याची एंट्री होती, त्यानंतर त्याच्या हातून खून होतो आणि मग त्याचा जो त्यानंतरचा जो प्रवास आहे, मग तो इतका चांगला मुलगा, म्हणजे एकतर तो व्यभिचारी नाही, तो व्यसनी नाही, तो कुठेही खोटं बोलत नाही, इतकं प्रामाणिक राहणारा हा नायक, पण त्याच्या हातून खून होतो. मग ही प्रेरणादायी म्हणजे त्यानंतरचा जो जो संग्राम आहे, तर हे असं कसं जमतंय? म्हणजे त्यांनी खून केला या गोष्टीवर आमचा विश्वासच बसत नाही.
चांगला. मुळात तो अन्यायाच्या विरोधात लढणारा फकीरा आहे एका अर्थाने. तर त्याला तो काही खून दरोडेखोर नाही, त्याच्यावर झालेला अन्याय आहे, कुटुंबात झालेला अन्याय आहे आणि तो मनात खूनगाठ बांधलेली आहे की मी बदला घेईन या भूमिकेतून घेतो. मुळात त्याचं जगणं सगळं पूर्ण कादंबरीमध्ये नैतिकतेचंच आहे. आणि शेवटी शेवटी तर तो त्या कादंबरीत असं म्हणायला लागतो, शेवटचा संदर्भ बऱ्याच जणांना आवडला, तो एवढ्यासाठीच आहे की अरे माणसानं पाखराकडे बघून जगावं, पाखरू कधी आळशी असतं का? पंखात बळ आलं ना जगायला सुरू करतं, आपण तर माणसं आहोत. तर ही त्याची भूमिका राहिलेली आहे कायमची. तर खून हा जो प्रकार आहे तो अन्यायाच्या विरोधात घेतलेला भाग म्हणून आहे. राहिला प्रश्न, तुम्ही ते गांभीर्याचा विषय वारंवार आपल्याकडे येत आहे, विनोदीचाही संदर्भ येत आहे. मी ही गोष्ट मान्य करतो, विनोदी लेखक आहे, विनोदी पद्धतीने मी कथाकथनही करतो. माझी पहिली कथाकथन दिगंबर कदम सर आहे तिथं त्यांच्या गावातच झाली होती, मला वाटतं 2013-14ला, आणि ते त्यांच्या भाषेत म्हणाले, झाला पास तू. ते तेव्हा वाटलं आता पास झाल्यानंतर पुढे जायला हरकत नाही. तर विनोदी कथा जरी असल्या माझ्या, तर त्या कथेमध्ये गांभीर्य असतं. ती कथा उगं फक्त विनोदाला विनोद करावं असा या पाठीमागचा नसतो. गांभीर्याचा मुद्दा यासाठी आहे, कधी कधी लेखकाला ते जगणं जवळून पाहावं लागतं, त्या गोष्टी बारकाईने पाहावं लागतात. बाबळी बंदराचा एक संदर्भ आहे, मला त्यासाठी ते बाबळी बंदरा तर पूर्ण पाहावंच लागलं, पण जेव्हा मोर्चा आणि निवेदनासाठी संघर्ष झाला त्या महाराष्ट्र आणि आंध्राच्या बाउंड्रीवर, जिथं मारामारी झाल्या त्या ठिकाणी मी स्वतः गेलो, मला पाहावं लागलं ते कसं झालं नेमकं. कारण तो पात्र तुम्हाला हॉटेलमध्ये जाऊन कप धुल्याशिवाय कप कसं धुतात कळणार नाही नुसतं वाचून. तर ते ते अनुभूती घ्यावं लागते एखादी, तरच ते कुठेतरी आपलं वाटायला लागतं. नाहीतर कधी कधी काय होतं, मी बाकीचंच उदाहरण देत नाही, माझंच परत उदाहरण देतो. माझी एक कथा आहे, त्या कथेतला नायक असा आहे की एक शेळ्या मेंढ्या वळणारा माणूस आहे, आयुष्यभर कष्ट करतो आणि त्याच्यावर आरोप होतो आणि त्याला सहन होत नाही. मग तो काय करतो, घरातली एक शिडी घेतो आणि गावाच्या बाहेर जातो, झाडाला शिडी लावतो, चढतो आणि फाशी घेतो, असं त्या कथेतला संदर्भ आहे. आणि बऱ्याच जणांना कथा आवडली आणि त्या कथेला युवक महोत्सवमध्ये पुरस्कारही मिळाला होता भोपळा मध्ये. तर एका चांगल्या तुमच्यासारख्या जाणकार मित्रांनी फोन केला मला, तुझी कथा वाचली, आवडली, खूप छान झालं, मला बरं वाटलं. पुढं असं म्हणाला, त्या कथेतला जो नायक आहे तो शेळ्या मेंढ्या वळणार आहे, आयुष्यभर करणार आहे आणि त्याच्यावर हे झालं, ही गोष्ट खरी आहे, परंतु झाडावर चढताना तो शिडी घेऊन गेला आणि त्याच्यावर चढून फाशी घेतला. ज्यानं आयुष्यभर शेळ्या मेंढ्या वळला त्याला शिडी कशा लागतं? बरोबर आहे प्रश्न. मी म्हणालो, बाबा प्रश्न त्याचा नाही, प्रश्न माझा आहे, मला झाडावर चढता येत नाही. मी म्हणालो फाशी घ्यायचं असेल तर कसं फाशी घ्यावं, आता झाडावर तर चढता येत नाही. कधी कधी असं होतं लेखकाला. तर लेखक जेव्हा लेखन करतो तेव्हा त्याला जगणं गांभीर्याने घ्यावं लागतं. म्हणून ही कादंबरी लिहित असताना असं कुठलं तरी फाशीचा विषय येऊ नये किंवा जे जगलंच नाही ते काहीतरी येण्याचा प्रयत्न करू नये याचा मी विचार करतो. आज सुद्धा पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी विचार करतो, त्याचं पुढं कडं जाता येईल का, अधिक वास्तव अधिक सत्य सरांच्या भाषेत सांगायचं असेल तर संविधान मूल्य रुजण्यासाठी, जगण्यासाठी, मानवी मूल्य रुजण्यासाठी काहीतरी आपल्याला देता येईल का याचा मी प्रयत्न करतो, एवढाच हेतू आहे.
करेक्ट. सर, तुम्ही आता एक बंधारा बाबळी बंधाऱ्याचा उल्लेख या कादंबरीमध्ये आहे. आरळी बंधारा या नावानं तो पुढे आलेला आहे. तर हा संघर्ष, पाण्याचा जो संघर्ष आहे त्या ठिकाणचा, मागच्या काही वर्षापूर्वी ज्यावेळेस तेलंगणा सीमावर्ती भागातले आपल्या महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर असलेली काही गावं होती, ते त्यांची मागणी होती की आम्हाला तेलंगणा राज्यामध्ये समाविष्ट करून द्या. आणि मग आपलं महाराष्ट्र सरकार जागं झाले आणि त्यांच्या जे काही प्रश्न आहेत, त्यांचे जे काही त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या साठी मग त्या ठिकाणी यंत्रणा कामाला आली. तर समाज जीवनातले हे जे काही प्रश्न आहेत तर ती कादंबरीमध्ये मांडणं आणि त्यातून त्या त्या घटनेचा, त्या प्रकरणाचा म्हणजे वेगळा इतिहास आपण नोंदवत असतो. तर हे बाबळी प्रकरण तुम्हाला त्या ठिकाणी या कादंबरीच्या शेवटच्या टप्प्यात, म्हणजे ह्या कादंबरीचं शेवटचं प्रकरण मला वाटतं बाबळी बंधारावर आहे. तर हा उल्लेख तुम्ही कशासाठी केला?
तर ही कादंबरी जवळपास 1950 ते 1995, जवळपास 50 ते 60 वर्षाचा कालपट व्यापलेला आहे कादंबरी. तुम्ही सुरुवातीला प्रश्न विचारला होता तेव्हा कालपट जेव्हा आपण एका बंदिस्त बांधतो ती अर्थातच सोपी गोष्ट नसते, ते काळपटानं न्यावं लागतं पुढं. शेवटच्या टप्प्यामध्ये बाबळी बंदराचा विषय आलेला आहे, जो त्या कादंबरीमध्ये आळी हा शब्द आहे पात्राचा. तर आपण खूप कादंबऱ्या वाचलेल्या आहेत, धरणाच्या ग्रस्त बातल्या आहेत, पण माझ्या परिसरात एवढं मोठं संघर्ष झाला आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत तो विषय गेला. जे आमचे एक मित्र आहेत डॉक्टर बालाजी कुंपलवार म्हणून, यांनी जे काम केलं त्यासाठी, बाकी सगळीच मोठी मंडळी आहेत. अर्थात त्यातलं ते मुद्दामूनच मी म्हणालो की कादंबरीतले नायक, अनेक नायक आहेत त्यातले, जे पात्राचे नाव बदलून दिलेले नाव आहेत. तर यांना मी जाऊन पाहिलं, ही लढा देत असताना, पाण्याचा प्रश्न घेत असताना, आणि खूप मोठा प्रश्न होता. आजही तो प्रश्न गंभीरच आहे, आम्हाला ते माहीत आहे. म्हणजे त्या परिसरातल्या लोकांना आता साखरे आहे तिथं यासाठी माहीत आहे की म्हणजे जेव्हा हिवाळा लागतो, म्हणजे 28 फेब्रुवारीला दरवाजे उघडावे लागतात, म्हणजे जेवढं आपण पावसाळ्यात जमा केलेलं पाणी आहे ते सगळं सोडून द्यावं लागतं तेलंगणामध्ये. आणि जेव्हा पावसाळा सुरू होतो तेव्हा दारं बंद होतात, म्हणजे पाणी जमा करायचं आणि त्यांना सोडून द्यायचं. हा मोठा विषय आहे, लढा चालू आहे तो. तर हा पाण्याचा प्रश्न जो आहे तो खूप गंभीर होता आणि काही प्रमाणात सुटलेला आहे. म्हणजे तिकडल्या परिसरामध्ये पाणी आलं आणि माझा बाप, माझे आई वडील, माझे बाजूबाजू सगळी नातलग ही पाहत होती हे सगळे प्रश्न जाऊन. आणि मी तेव्हा लहान होतो, मी सगळ्या गोष्टी पाहत होतो. हे पाहत असताना सुद्धा एक प्रसंग असा आहे की खेळ कसं असतं की एका गावामध्ये येतो नायक, येतो बाबळी बंधारासाठी आपल्याला उठाव करायला लागेल म्हणून एक बैठक घेण्यासाठी गावात येतो आणि तो त्या संग्रामच्या घरी येतो. पहिल्यांदा म्हणतो की आपल्याला गावात बैठक घ्यायची आहे. तो म्हणतो माझ्यापेक्षा गावातले 2-4 लोक नाव सांगतो, त्याला वरी बसवतो, तुला जर बंधाराच्या संदर्भात संघर्ष व्यवस्थित करायचा असेल तर. तर हा म्हणतो कशामुळं, ते काय कामाचे, ते कामाचे नाहीत, काम करू देतात त्यांना जर बसवून दिलं तर.
गाव कसं असतं ते. आणि जर समजा बसू दिलं नाही तर मग ते कार्यक्रमच होऊ देणार नाही, तर ते बंधारा तर बाजूला गेला. हां, मग ते त्यांना बोलवणं, मग त्यांना मोठेपण देणं, तुमचे असं ते जे गाव चालतं ते सगळं बघितलं होतं. मग त्यातही एकटा असं म्हणतो की ते सगळं ठीक आहे, पण माझं नाव त्याच्यात दिसत नाही कुठं. त्याला म्हणजे त्याचं स्वतःच नावाचा फार प्रश्न पडलेला असतो. तर हा जो विषय आहे म्हणजे इकडं प्रश्न आणि दुसरीकडं ही जी मनातल्या होणाऱ्या गुंतागुंती, म्हणून साहित्याचं एक मोठा गुणधर्म असा असतो, वैचारिक साहित्यापेक्षा मानवी मनातील नात्यातली गुंतागुंत समजून घ्यायचं असेल, मानवी मन तुम्हाला ओळखून घ्यायचं असेल, भावना कशा जपाव्यात आणि जशा जोपासाव्यात आणि राष्ट्राला देशाला पुढं कसं न्यावं याचं मोठं काम कथा, कविता, कादंबरी आणि नाटक करत असतं. ही ताकद त्यात आहे जेव्हा मला जाणवलं तेव्हा मी त्यातले हे सगळे बारकावे, बाबळी बंधारा असेल, शेतकरी संघटनेचा विषय असेल, हे सर्व विषय टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अण्णाभाऊ एका ठिकाणी म्हणतात की मला कल्पनेचे पंख लावून उडता येत नाही, मी त्या बाबतीत स्वतःला बेडूक समजतो. म्हणजे वास्तववादी चित्र ज्या साहित्यात येतात तेच साहित्य मला असं वाटतं की समाजाला उपयुक्त ठरतं. तर ते जसं तुमचं म्हणजे हा अनुभव विश्व, तसं तुमचं वाचन विश्वही खूप मोठं आहे. जवळपास 500-600 कादंबऱ्या पुस्तकं तुम्ही वाचलेली आहेत. तर एखादा असा विषय राहून गेलाय का की जो विषय या साहित्यामध्ये आलेला नाही?
<clears throat> तुम्ही म्हणाला तसं ते वाचन यासाठी बी सुद्धा महत्त्वाचं असतं. हा मी आता सुरुवातीला सांगितलं, 1950 ते 95 पर्यंतचा काळ आहे. माझा जन्मच 1975च्या नंतर आहे. म्हणजे तर मला मागं जेव्हा जावं लागलं तेव्हा मला त्यातल्या बारकाव्या व्यवस्थित तपासाव्या लागल्या. उदाहरणं जर बघितलं, त्यातला नायक जेव्हा मुंबईला जातो आणि हॉटेलमध्ये काम करतो तेव्हा तिथं भारत आणि ऑस्ट्रेलिया यांचं रेडिओचं कॉमेंट्री चालू असतं. तर मला ते रेडिओतलं क्रिकेटचं कॉमेंट्री तपासून घेत असताना आणि ते त्या काळातलं व्यक्त करत असताना ऑस्ट्रेलियाची टीम कोणती होती आणि भारताची कोणती टीम होती ते सुद्धा बघावं लागलं. कारण मी जर विराट कोहली लिहिला असतं तर उघडं पडलो असतो, कारण अलीकडचा विराट कोहली आहे, त्या काळातले कोण खेळाडू होते ते महत्त्वाचं आहे. तेवढा सुद्धा एका माझ्या मोठ्या समीक्षकांनी मला, म्हणजे कादंबरीच्या अगोदर मी एक दोन माझ्या जवळच्या समीक्षकांना दिलं काही अभिप्राय कळवा म्हणून, एकाने माझी चूक लक्षात आणून दिली, मला ती दुरुस्त केली. चूक अशी होती की तो नायक संग्राम निजामाबादवरून रेल्वेत बसतो आणि सिकंदराबादच्या ट्रेनमध्ये बसतो आणि जातो असं होतं. ते झालं, सगळं झालं. तो म्हणाला, हां नाही, तो नंतर दुरुस्ती केली. तो म्हणाला की पूर्वी असं डायरेक्ट सिकंदराबादला गाडी जात नव्हती, मनमाडला बदलावं लागत होतं. त्याला माहीत होतं ना मनमाडला मला कुठं माहीत होतं, मला आता मुंबईला जायचं माहीत आहे ना. तर कधी कधी असं होतं, आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तपासून घ्याव्या लागतात आणि तेव्हा कुठं विषय होतो. तुम्ही शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा मांडलात एखाद्या विषय संदर्भात. आमची चर्चा अशी नेहमीच होत असते. मी राऊत सरांसोबत बोलताना सुद्धा म्हणालो, एक मोठा समीक्षक असा एका ठिकाणी म्हणाला होता की मराठी कादंबरी भारतीय कादंबरी होऊ शकली नाही.
जसं हिंदी भाषेमध्ये काही प्रमाणात झालेले आहेत. तर ते वाक्य मला खटकलं. ते यावेळेसाठी खटकलं की जगामध्ये अनेक राष्ट्र असे आहेत जिथे एकच संस्कृती, एकच भाषा, एकच धर्म, एकच सर्व काही एकच आहे. तेव्हा त्या देशाची एखादी कलाकृती ती राष्ट्राची होऊ शकते. पण ज्या देशामध्ये अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक संप्रदाय, अनेक विभाग आहेत, तिथं एक कसं होऊन जाईल? प्रत्येक इथल्या कुटुंबातील, इथल्या उपेक्षित समाजाचं जगणं हे भारतीय होऊ शकतं, या मी मताचा होतो. आणि म्हणून मला भारतीय पातळीवरचं काय करता येईल किंवा भारतीय मानसिकचं काय करता येईल ते पाहता आलं मला. आता मी अलीकडं डॉक्टर अनंत राऊत सरांचं संविधानवादी साहित्य वाचतोय, कादंबरी, मला त्यातले मुद्दे खूप आवडले की तुम्हाला भारतीयत्व, संविधानत्व मिळायला लागतं. आणि हा विषय जेव्हा संविधान मूल्य रुजण्याच्या अनुषंगानं तुम्हाला आता अलीकडच्या काळामध्ये तर भाष्य न केलं बरं, मानवी मूल्य आणि मानवता यासाठी आपल्याला एकूण व्यापक जीवनाच्या पटलावरील विषय कसं येता येईल, कारण कलाकृती, कथा, कादंबरी, कविता यामध्ये एवढी ताकद आहे की तुम्हाला नकळतपणे सांगून जातं. म्हणजे समजा तुम्ही या कादंबरीतला मला एकाने असं म्हटलं की त्यातला जो नायक आहे तो त्यातला नायक खरं तर तो पुरावा न भेटल्यामुळे सुटून जातो केसमध्ये. आणि जर एकाने आता मला म्हणजे केस केली, आता मला तुमच्या पुस्तकातून सापडला तो खूनच केला होता, तर तो नायकच वेगळा आहे ना, नावच आहे, त्याला पकड आणि तू जा केस कर, काय करायचं कर. मूळ मुद्दा असा होता की कलाकृतीची एवढी ताकद असते की तुम्हाला जे काही सांगायचं सांगता येतं आणि त्या पात्राच्या माध्यमातून सांगता येतं. जसं की आता तुमचे राऊत सरांनी विद्यापीठातल्या निवडणुकीचा भ्रष्टाचारचा मार्ग ते सांगितलं, त्यातले कुठलेच पात्राचे नाव नाहीत, पण सगळे आजूबाजूचेच आमचे. आणि ती गोष्ट एवढ्यासाठी महत्वाचं आहे की आपण आतापर्यंत समजत होतो की उच्चवर्णीय लोक जातीभेद करतात, आपले सुद्धा लोक जात, उपजात, पोटजात त्यात सुद्धा कसं करतात हे कादंबरी वाचल्यावर कळायला लागतं. तर ही ताकद कादंबरीमध्ये आहे, ती जर यायला लागली तर आपण अधिक व्यापक होऊ शकतो या अर्थानं.
सर, सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला एक सर गिफ्ट देणार आहे. महाराष्ट्रभर ज्यांना मागणी असते, जे त्यांच्या तारखा घेऊन कथाकथन त्यांचं ठेवलं जातं, तर सर अनायासे या ठिकाणी आहेत आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की सरांनी त्यांची एखादी विनोदी शैलीतली कथा या ठिकाणी आम्हाला सादर करावी आणि त्या सादरीकरणानंतर ही मुलाखत त्या ठिकाणी संपेल आणि त्यानंतर आदरणीय राऊत सर आपलं अध्यक्ष भाषण करतील. मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपली एखादी कथा आम्हाला म्हणजे या ठिकाणी उपस्थित प्रेक्षकांना ऐकवावी.
दाड साहेब आलेले आहेत, तर कैलास दाड सर आले आहेत, तर ही एवढी मोठी माणसं, आमचे भोसले सर आहेत, स्वामी सर आहेत, सगळी मोठी माणसं. हा आता आमचा सतीश काशीवार तरी विद्यार्थी असला तरी चला हवा येऊ द्या याच्यामध्ये काम करणारा मोठा कलावंत आहे.
कचरे सर आहेत. सगळी ही जी मोठी माणसं आहेत ही फक्त प्रेमापोटी, आत्मीयतेपोटी आलेली आहेत. काही माझं फारसं ऐकून घ्यावं आणि काहीतरी आता इथं जगदंबे मॅडम आहेत, ते चांगलं लेखन करतात, हे यातून आपल्याला काहीतरी मिळावं म्हणून नाही, ते प्रेमापोटी आलेली माणसं आहेत, तुमोडसारखे आहेत. तर कथाकथन पूर्ण करणार नाही, कथेचा एक भाग भाग सांगतो. कदम सर बसलेले आहेत, ते खूपदा ऐकलेले आहेत, नाहीतर मग मला पुन्हा ऐकावं लागतं बाहेर गेल्यावर त्यांचं एखाद्या वेळेस. तर ते प्रेमापोटी म्हणालो. एक प्रसंग सांगतो आणि हे काय मला म्हणजे काल जाताना, काल मी सहज मला म्हणाले ते आपण थोडंसं रूपरेषाबद्दल बोलू. दाडे सर पत्रकार आहेत, भारत दाडे सर, मी सुरुवातीलाच म्हणालो, तर हे पत्रकार लोक चांगल्या मोठ्या मोठ्या लोकांना ते चांगलं कवीत घेतात. तर हे तर मोठं पेपर आहे. आमचे भोपाळे सर काल एक वाक्य बोलले, मला फार आवडलं. ते म्हणाले की कुठले काम करत असताना हेतू आणि कृती शोधलं पाहिजे, त्याच्यानंतर हे केलं पाहिजे. तर दाडे सर एक चांगलं किसना नावाचा कथासंग्रह त्यांचा आलेला आहे. त्यांना मी नेहमी म्हणत असतो की तुम्ही कथाकथन करत चला, तर ते फार चांगलं राहील. मला माहीत नव्हतं, त्यांना मी सांगितलं ते माझ्यावरच टाकतील आणि मला तुमची कथा कसं करतात ऐकायचं आहे ते, असं ते म्हणाले. म्हणून माफ करा, कथा पूर्ण काही सांगणार नाही. कथेतला एक भाग, एक प्रसंग थोडासा सांगतो, एक 5-7 मिनिटाचा. तो विनोदी पद्धतीने जरी असला तरी परिसरातली माणसं कशी कशी होत चाललेली आहेत आणि अलीकडच्या काळात तर अशीच माणसं कशी होत चाललेली आहेत त्याचा संदर्भ त्या कथेत नकळतपणे देऊन जातो. म्हणजे हा गुन्हा कोणाचा, सरला या प्रश्नाचं उत्तरही पुन्हा या कथेतूनही मिळणार नाही. तर ते अशा स्वरूपातली कथा आहे. कथातला एक प्रसंग सांगतो आणि बसतो, आणि राऊत सरांचं मलाही ऐकायचं आहे अध्यक्ष समारोप. तर कथेचं नाव आहे माननीय आमदार गणपतराव. ही कथा पूर्ण काल्पनिक असून त्यातील सर्व पात्र काल्पनिक आहेत. परिसरातल्या कुठल्याही राजकीय व्यक्तीशी साधर्म्य आढळल्यास तो योगायोग समजावा. माननीय आमदार गणपतराव. गणपतराव आमदार झाल्याची बातमी आमच्या गावात वाऱ्यासारखी पसरली. तो माझा बाप तावा तावानं घरी आला आणि म्हणला, अरे ओ शंक्या, गणपतराव तिकडे आमदार झालाय, तू मास्तरकीत पडलाय होय? आता माझं नाव शंकर, पण मला शंक्याच म्हणायचा, माझा बाप होता. मी म्हणलं गणपतराव आमदार झाला कसं? मलाही प्रश्नच पडला. मी म्हणलं पप्पा, मास्तरला बी सातव्या वेतन लागू झालाय, त्यालाही बक्कळ पगार आहे. पप्पा म्हणले अरे हट, मास्तर ते मास्तर, आमदार ते आमदार, तुझ्यासारखे 5-6 मास्तर त्या आमदारच्या मागं पुढे फिरत राहतात. मी बी म्हणलं गंप्या गणपतराव आमदार झालाच कसं? आता गणपतराव म्हणजे गंप्या, आता गंप्या म्हणजे माझा लंगोटी यार. तर लंगोटी यार म्हणजे कसं, लहानपणी दोघांमध्ये एकच लंगोटी होती, त्याने कधी घालायचं आणि म्या कधी घालायचं. लहान असताना मी ढोरं वळायला जायचं, ढोरं वळायला जात असताना गंप्या एका म्हैशीवर बसायचा आणि म्या एका म्हैशीवर बसायचं. म्हैशीवर बसलं की गंप्याला घोड्यावर बसल्यासारखंच वाटायचं. गंप्या म्हणायचा, अरे ओ सांबा, कितने जानवर है?
म्या म्हणायचं, 10 सरकार. गंप्या म्हणायचा, क्या समझा, सरदार खुश होगा, इनाम देगा. म्या म्हणायचं, गंप्या, ढोरं पुढं गेलेत, हो पुढं, आणि पुढं जायचं. पण आमचा गंप्या लई बेरकी, लई पिद्दर, लई वंगळ, गपचीप बसायचंच नाही. गेला एका पाटलाच्या वावरात, आणला दोन चार वाळकं तोडून. म्या म्हणलं, पाटील बघला की दुरून, पाटील आला निट्ट माझ्याकडंच. म्या म्हणलं, पाटील, म्या नाव मध्ये गंप्या होय. पाटील गेले गंप्याकडे. पाटलाचा अवतार बरे, गंप्याला सुटला घाम. गंप्या म्हणला, माईच्या नाही, बापाच्या नाही, देवाच्या नाही, इदीच्या नाही, गाईच्या नाही, म्हशीच्या नाही. पाटलानं दिलं एक वाजून. पण आमचा गंप्या बी लय भारी. त्यानं काय मेलेल्या गायचं दूध पिला नव्हता. किती मारली की रडायचंच नाही. मारले की म्हणायचं अ, मारले की म्हणायचं अ. पुढं गंप्याला मला शाळेत टाकलं. गंप्या एक बॅग घेऊन, बॅग म्हणजे तेव्हा कापसाचं पोतं बियाणं आणलेलं, आणून एक पाटी घेऊन आला माझ्याकडं. मला म्हणला, चल. मी घेतलं, चल म्हणलं गंप्याला. गंप्या म्हणला त्याच्या माईला, माते, येतो आम्ही जाऊन. माय म्हणली, मेल्या मुडद्या, शाळेला चला की गड जिंकायला चला? तर असं म्हटल्याबरोबर काहीतरी विचित्र बोलायला लागला. मी म्हणलं, गंप्या, चल की. म्हणला, माझ्याकडे बघला आणि म्हणला, माते, शत्रू आपल्याशी संधानमध्ये दिसतो, येतो आम्ही, घ्या काळजी. माय म्हणली, जा तुझी वटलातलं लाकूड घाल तुझ्या डोसक्यात. आम्ही निघालो शाळेत. गंप्या गेला नीट चिचा झाडाखाली. मास्तर हजेरी घ्यायला सुरू केले. गंप्याच नाव आल्याबरोबर एकटा म्हणला गैरहजर, दुसरा म्हणला तर येईना म्हणलाय, तिसरा म्हणला तुम्हाला भीच ना, चौथा म्हणला त्याला आणावं का? मास्तर हू म्हणण्याच्या अगोदर चार पोट्टे उठले. त्याला पक्क माहीत गंप्या कुठं होता. गेला चिचा झाडाखाली. एकाने एक हात धरला, दुसऱ्याने दुसरा हात धरला, एकाने एक पाय धरला, दुसऱ्याने दुसरा पाय धरला. एकदाच उचलले, हर हर महादेव. उचललं आणून मास्तर पुढे उभं केलं. मास्तर दोन चार शिव्या दिल्या, एक दोन चापटा मारल्या. गंप्या माझ्या बाजूला येऊन बसला. म्या म्हणलं, गंप्या, एवढं शिव्या खाण्यापेक्षा येऊ माझ्यासोबत. गंप्या म्हणला, तुला माहित नाही.